श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या होममेड या रेसिपीमध्ये खूप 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 स्वागत. बघा, आज तुम्हाला मी ना असे नवीनच प्रकारचे भजे दाखवलेले आहे. बघा तुम्हाला आवडता का नाही तर बघा, हे बघा मी तुम्हाला दाखवते कसे छान आहे. तर बघता बरोबर सुटलं ना तुमच्या तोंडाला पाणी, येता का मग खायला? या बघा किती छान झालेले आहेत. मी तुम्हाला एक भजाचा तोडून दाखवते. बघा हे बघा एवढे सुंदर झालेले आहे. आणि हे भजे जर तुम्ही खाल्ले ना तर तुम्ही बाहेरचे <clears throat> बटाटे वडा का काय तुम्ही खाणं विसरूनच जाल, एवढे टेस्टी आणि एवढे छान झालेले आहे भजे. मी तुम्हाला हे हे <clears throat> भजे कशाचे आहे सांगू का? हे भजे आहे हादग्याच्या फुलांची भजी, नवीन आहे म्हणून मी तुम्हाला सांगते, नवीन रेसिपी आहे. आणि एवढे खायला आपण मिरचीचे भजे, बटाट्याचे भजे, पोथीचे, आळूच्या पानांचे भजे हे खाल्लेले आहे, पण हादग्याचे भजे हे फार क्वचितच लोकांना माहिती आहे. म्हणून मी तुम्हाला ही एक नवीन रेसिपी अपलोड केलेली आहे. बघा तुम्हाला माझी ही रेसिपी आवडते का नाही आवडते, या सा हे भजे मी कसे केले, यासाठी काय काय साहित्य वापरलं काय नाही ते तुम्हाला दाखवते. वेळ न दवता चला मग आपल्या रेसिपीला सुरुवात करू. आणि माझी ही रेसिपी बघताना तु-, तुम्ही माझं होममेड हे चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे माझ्या अशा नवीन नवीन रेसिपी तुम्हाला मी अपलोड केले की सर्वात आधी तुम्हाला भेटतील. धन्यवाद. हे बघा, त्यासाठी ही हादग्याची फुलं मिळतात ना बाजारात, ती आणलेली आहे. हे बघा, आणि हादग्याची फुलं ना मी निवडून घेतलेली आहे. हे बघा ते कशी निवडायची, त्यामधले हे केसर असतं ना, हे बघा हा लांब दांडा असतो मध्ये, हे बघा हा लांब दांडा हा काढून घ्यायचा. आणि हे, हे मागची हिरवी दांडी असते ना, हे हिरवं हा भाग हा पण काढून घ्यायचा, कारण हा ना या फुलातला हा सगळ्यात कडू भाग असतो आणि तो शरीराला चांगला पण नसतो, म्हणून हा काढून घ्यायचा. असे सर्व फुलं जेवढे असतील तेवढे, जेवढे फुलांचे आपल्याला भजे करायचे असतील तेवढे फुलं असे छान निवडून घ्यायचे. हे बघा मस्तपैकी हे फुलं मी सगळे असे निवडून घेतले आणि स्वच्छ पाण्याने धुवून असे रचून ठेवलेले आहे. बघा कसे स्वच्छ पाण्याने धुतले, दोन पाण्याने धुतले आणि एकदा मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून घेतलेले आहे मी. हे बघा त्या <clears throat> भज्यांसाठी काय मी हे बेसनाचं पीठ घेतलेलं आहे. हे जवळजवळ आपला हा हा कप आहे ना दोनशे पस्तीस मिलीमचा, हा हे तीन कप मी डाळीच्या बेसना हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घेतलेलं आहे हे. आणि त्यामध्ये ना हे आपले पोहे खायचे तीन चमचे तांदळाचं पीठ टाकते. तांदळाच्या पिठाने कसं ना ते भजे खुसखुशीत आणि कुरकुरीत होतात, म्हणून तांदळाचं पीठ घालायचं थोडं. आणि त्यामध्ये चवीनुसार तिखट घालायचं, आपल्याला जसं तिखट आवडतं ना तसं त्यानुसार तिखट घालायचं, किंवा हिरव्या मिरच्या घातल्या तरी चालतात, आवड आहे ही ज्याची त्याची. थोडी चिमूटभर हळद घालायची.
चवीनुसार मीठ घालायचं. मीठ घातल्यानंतर अगदी चिमटीभर हे बा आपल्या म हरभऱ्याच्या डाळ असते ना तितका सोडा घालायचा. वास्तविक सोडा घालायचा नाही, पण काही काहींना आवडतो आणि खुसखुशीत येतात भजे थोडे म्हणून घालायचा. सोडा घातलेले भजे शरीराला जिभेला चांगले असतात ते चवीला, पण शरीराला ते एकदम घातक असतात. पण सोडा बहुतेक टाळायचा, पण ते ना हदग्याचे फुलांचे आहे ना म्हणून मी थोडा चिमटभर सोडा घातला. आणि थोडा हा ओवा घालायचा. ओवा हा हातावर असा क्रश करून घ्यायचा, म्हणजे चव त्याची चांगली लागते. त्याचा फ्लेवर ना मस्त या पिठामध्ये पसरला जातो असा क्रश केल्यानंतर, आणि तो टाकायचा. आणि थोडं पाणी घालत थोडं थोडं पा हे आधी सर्व असं मिक्स करून घ्यायचं. बघा असं सर्व त्या पिठामध्ये सर्व मिक्स करायचं आणि थोडं पाणी घालत घालत भिजवायचं. हे पीठ आहे ना हे जास्त पातळ करायचं नाही, थोडं घट्टच ठेवायचं, कारण ते पीठ आहे ना ते हादग्याच्या फुलांना चांगलं मिक्स झालं लागलं पाहिजे. म्हणून ना थोडं पातळ जर केलं ना तर त्या त्या हादग्याचे फुलं खूप नाजूक असतात, त्यांना ते एवढं पातळ लागणार नाही, म्हणून थोडं घट्टच ठेवायचं. हे बघा असं इतपत घट्ट ठेवायचं आहे, थोडंसं चमच्यानं सुटलं पाहिजे, असं धार लागली पाहिजे अशी, असं इतपत हे घट्ट ठेवायचं. आता आपण कढईमध्ये तेल टाकून ते तळायला घेऊ. हे बघा आपलं तेल आता चांगलं तापलेलं आहे. आपण आता तिच्यामध्ये भजे तळायला सुरुवात करू. हे बघा हे पीठ असतं ना आणि हे फुलं असतात, हे असे छान असे भिजवायचे, हे असे, हे बघा असे, आणि कढईत सोडायचे.
हे बघा आपले भजे कसे छान फुललेले आहे तर बघा, आणि कलर पण एवढा सुंदर आलेला आहे ना त्याचा की बस. आणि तळताना पण त्या वा इतका सुंदर वास आलेला आहे ना घरामध्ये की तुम्हाला काय सांगू. बघा बघू शकता तुम्ही कसे छान आले आहे तर. आता या स्टेपला आल्यानंतर आपण एका डिशमध्ये असा कागद ठेवायचा आणि कागदावर ते असे काढून घ्यायचे, एका प्लेटमध्ये काढायचे असे एक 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 एक. हे बघा कसे सुंदर आलेले आहे आपले भजे तर बघा किती छान आणि एवढे मऊ आलेले आहे ना की तुम्हाला काय सांगू. तुम्ही ना बाहेरचे आलू वडे ना ते जर हे जर आवडले ना आलू वडे ते खायचे तुम्ही विसरूनच जाल हॉटेलमध्ये, एवढे सुंदर आलेले आहे हे भजे आणि वास पण एवढा सुंदर आलेला आहे ना की बस. तुम्ही ना तुम्हाला बघा माझी ही रेसिपी आवडल्यास माझं होममेड चॅनल सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनचं बटन दाबा, म्हणजे तुम्ही मी तुम्हाला अशा नवीन नवीन रेसिपी अपलोड करेल तेव्हा सर्वात आधी तुम्हाला दिसेल. बघा किती छान झालेले आहे तर. धन्यवाद.